तर एकदम मसालेदार आणि करायलाही अगदी साधी सोपी, शिवाय भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा अगदी चविष्ट अशी लागणारी चवळीची भाजी करण्यासाठी मी इथे रात्रभर चवळी अशा पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत किंवा सात ते आठ तास चवळी पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकता तुम्ही. आणि आता चवळी शिजण्यासाठी मी चवळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा चवळी शिजवू शकतात, परंतु पातेल्यामध्ये सुद्धा पटकन शिजल्या जातात चवळी. त्यामध्ये मी आता एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तीन तेजपत्त्याचे पानं टाकून घेतलेले आहेत आणि चवळी शिजण्यासाठी एक ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. शिवाय चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं लगेच. आणि आता झाकण ठेवून देऊन एक कमी गॅसच्या फ्लेमवरती एक आठ ते दहा मिनिटं चवळी चांगल्या शिजून घ्यायच्या. तर पहा, चवळी आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. गॅस मी आता बंद केलेला आहे. चवळी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कुकरमध्ये नाही शिजल्या तरी पटकन अशा शिजल्या जातात. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक चमचा जिरे आणि ठेचलेला आलं लसूण टाकून घेतलेला आहे. आलं लसूण चांगलं तळल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा. कांदा टाकल्यानंतर कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची. त्यामध्ये थोडासा हिंग आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. पुन्हा कांदा चांगला हलवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मात्र यावेळेस कमीच ठेवायची. आणि आता त्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो कापून टाकलेला आहे. टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो सुद्धा कांद्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. आणि त्यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे. मी इथं तिखट टाकलेलं एक चमचा, हळद, धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे आणि कांदा लसूण मसाला एक चमचा टाकून घेतलेला आहे. गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत तिखट भाजी पाहिजे त्यानुसार मसाले टाकून घ्यायचे. मसाले टाकल्यानंतर मसाले सुद्धा कांद्याबरोबर आणि टोमॅटो बरोबर चांगले परतून घ्यायचे. मसाले अगदी दोन तीन मिनिटं चांगले परतून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो सुद्धा चांगला परतला पाहिजे त्याबरोबर. आपण सुरुवातीला चवळी उकडताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता भाजीच्या प्रमाणानुसार अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. मीठ टाकल्यानंतर पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो. तर पहा, आपला कांदा सुद्धा चांगला परतलेला आहे, टोमॅटो सुद्धा छान स्मॅश झालेला आहे आणि मसाले सुद्धा चांगले परतलेले आहेत त्याबरोबर. आणि आता आपण ज्या उकडून घेतलेल्या चवळी होत्या, म्हणजे ज्या शिजून घेतलेल्या चवळी होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत. चवळी टाकल्यानंतर चवळी आता त्यामध्ये चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे मसाल्यामध्ये चवळी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या.
आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात तिथे कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे मी आणि भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचा थोडासा कूट टाकून घेतलेला आहे. भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि एखाद दोन मिनिट गॅसची फ्लेम फुल करायची. भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. मध्येच एक दोन वेळा भाजी चेक करून घ्यायची. तर पहा, झाकण काढून घेतलेलं आहे मी. आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी छान अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर पहा, एकदम छानच आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.